आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
केवळ अंगावर भगवे वस्त्र घालून हिंदू होता येत नाही. हिंदू धर्मासाठी आपण किती जणांना अंगावर घेण्यास तयार आहोत याचा विचार केला पाहिजे. साम, दाम, दंड, भेद या सगळ्या पद्धतीची शस्त्रे वापरली तरच आपण आपल्या हिंदू धर्माला सुरक्षित ठेवू शकतो. आंबोली भागात मठाच्या माध्यमातून सुरू असलेले हिंदू धर्माला ताकद देण्याचे काम कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी केले. आंबोली येथे शनिवारी हिंदू धर्म परिषद संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, अवधूतानंद महाराज, आंबोली सरपंच सावित्री पालेकर, उपसरपंच दत्तू नार्वेकर, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, रवींद्र मडगावकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सुरक्षा करण्यासाठी की हिंदू धर्मरक्षक हा एकच कशाला हवा? आपल्याला या परिषदेमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा हिंदू धर्म रक्षक म्हणून आपला प्रवास का करू शकत नाही? का समाजामध्ये वावरू शकत नाही? समाजामध्ये हिंदू धर्म म्हणून आपली धाक आणि भीती का निर्माण करू शकत नाही? कोणी आपल्या मंदिराकडे, आपल्या गौमाताकडे कोण वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे हात कापले पाहिजे, अशी धाक आपण हिंदू धर्म म्हणून का निर्माण करू शकत नाही? हा विचार या धर्म परिषदेच्या निमित्ताने झालाच पाहिजे, तरच आपण हिंदू समाज म्हणून आपण पुढे जाऊ.
No.1 Nirdhar news, Amboli.